sakri तालुक्यातील गणेशोत्सव मंडळांची बैठक sakri पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांनी सांगितलं की, शासनाच्या नियमांचं पालन करून श्रींची स्थापना करावी. महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देऊन मंडळातील पदाधिकारी यांनी आपली जबाबदारी पार पाडताना पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. गणेशोत्सव निमित्त sakri तालुक्यातील विविध गणेश मंडळांची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत व प्रभारी पोलीस निरीक्षक अनिल बागुल, उपपोलीस निरीक्षक प्रसाद रौंदळ, ज्येष्ठ पत्रकार विजय भोसले, GT Mohite यांच्या प्रमुख उपस्थितीत sakri पोलीस ठाण्यात बैठक झाली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील पदाधिकारी यांनी विविध अडचणी आणि समस्या यावेळी पोलीस प्रशासनासमोर मांडल्या. यात गणेशोत्सव समारंभ काळात वीज पुरवठा खंडित केला जाऊ नये याची जबाबदारी वीज मंडळाने घ्यावी, महिला पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच पिंपळनेर रस्त्यावरील कान नदी किनारी श्रींचं विसर्जन करण्यासाठी विद्युत रोषणाईची व्यवस्था नगरपंचायत मार्फत करण्यात यावी अशा विविध मागण्या गणेश मंडळाच्या वतीनं करण्यात आल्या. यावेळी तालुक्यातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते.
तारखेला. तर <clears throat> आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना अनाऊन्स केलं आहे की पुढे घ्या किंवा मागे घ्या असं काहीतरी, परंतु जर समजा त्यांची मिरवणूक ते अजून फायनल स्टेजला आहे, कदाचित ते 18 किंवा 19ला काढण्याच्या काही लोक विचारात आहे, अजून निर्णय होणं बाकी आहे. पण जर काही त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी जर त्यांची जुलूस हा 16 तारखेला जर काढला तर त्या ठिकाणी त्यांचा आणि आपला रूट बहुतेक बऱ्याच ठिकाणी एकच आहे, गाव आपलं एकच आहे, आपल्या शेजारी ते आणि त्यांच्या शेजारी आपण आहे. आलं लक्षात? आपलं जसं <clears throat> धार्मिकता आहे तसंच प्रत्येकाला त्याचे त्यांनी काही धर्म पाळणं हे भारतीय घटनेचं हे आहे, तरतूद आहे. त्यामुळे कोणी त्यांना त्रास होईल असं कोणी वर्तन त्या ठिकाणी करू नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. <clears throat> त्यांनाही आम्ही मीटिंगमध्ये सूचना दिली.
संबंधित प्रमुख अधिकारी, sakri पोलीस स्टेशनचे प्रभारी DYSP साहेब, मित्र हो, वर्षातनं एकदा येणारा आपला हिंदू धर्माचा गणेशोत्सव हा अतिशय आनंदाचा आणि एक पवित्र असा उत्सव. तो साजरा करत असताना आपण कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना होणार नाही आपल्याकडनं, याची प्रत्येक मंडळाच्या सदस्याने खबरदारी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे प्रशासनाकडनं आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगण्यात आलं की MSEBचा सगळ्यात मोठा घोळ या गणेशोत्सवाच्या काळामध्ये होतो, तर आपल्या सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी साहेबांना एक विनंती करेन की MSEBच्या अधिकाऱ्यांसोबत एक व्यापक अशी बैठक आपण गणेशोत्सवाच्या अगोदर घ्यावी आणि या गणेशोत्सवाच्या काळामध्ये कृपया लाईट जाणार नाही याची प्रिकॉशन MSEBने घेतली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शहरामध्ये अशा अनेक मेन लाईनी आहेत की ज्या लोंबकळत आहेत. गणेशोत्सवाच्या किंवा गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये या लोंबकळणाऱ्या लाईनीमुळे किंवा तारांमुळे मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता आहे. कारण बऱ्याचशा गणेश मंडळांच्या ज्या काही मिरवणुका आहेत त्या ट्रॅक्टरवर निघतात, मूर्तीची उंची खूप असते आणि मग अशा वेळेस खूप मोठा अनर्थ घडण्याची.
आज sakri पोलीस स्टेशन येथे मी DYSP Sakri Sanjay Bambale तसेच आमचे साक्रीचे प्रभारी अधिकारी EPA Bagul यांच्या उपस्थितीत sakri शहरातील प्रमुख गणेश मंडळ तसेच पदाधिकारी, पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीत गणेश मंडळांची मीटिंग घेतली आणि सदर मीटिंगमध्ये त्यांना शासकीय नियमावली तसेच सुरक्षितता आणि इतर उपाययोजना याबाबत सर्व सविस्तर सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला आपल्या <clears throat> माध्यमातून सर्व sakri तालुक्यातील गणेश मंडळांना आणि त्यांचे पदाधिकाऱ्यांना एक आवाहन करायचं की सर्वांनी नियमांचं पालन करून अतिशय <clears throat> चांगला उत्सव साजरी करावा, परंतु प्रत्येक उत्सवामध्ये <clears throat> नियमांचं पालन केलं तर त्या उत्सवात अधिकच भर पडते. कोणीही नियमांचं उल्लंघन करू नये. तसेच काही <clears throat> वेळेस आपल्याला नियमांचं वेळेचं थोडं शिथिल शासनाने दिलेलं आहे, तर त्या त्या वेळेत त्यांनी त्या मंडळांचे वाद्य विहित वेळेत बंद करणं आवश्यक आहे. अशा सविस्तर सूचना आपल्या वतीने मी मंडळांना दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा सर्व मंडळांनी नियमांचं पालन करून आपल्या गणेश उत्सवाची तयारी करून सदरचा 10 दिवस उत्सव शांततेत करावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
जितेंद्र जगदाळे, sakri.